मुख्यमंत्र्यांच्या शंभर दिवसांच्या सात कलमी कार्यक्रमांतर्गत चार मार्च रोजी एकाच दिवशी एकाच वेळी पंचायत समिती मुख्यालय, ग्रामपंचायत कार्यालय, ग्रामपंचायत अंतर्गत सर्व शासकीय कार्यालय येथे स्वच्छता उपक्रम मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या आदेशाने राबविण्यात यावे म्हणून गंगापूर पंचायत समितीचे गट विकास अधिकारी सुहास वाकचौरे व कर्मचाऱ्यांनी पंचायत समितीचे परिसर झाडून स्वच्छ केले.
यावेळी गटविकास अधिकारी सुहास वाकचौरे यांनी MCN न्यूजशी बोलताना सांगितले की पंचायत समिती कार्यालयात येणाऱ्या नागरिकांनी कचरा डस्टबिनमध्ये टाकून परिसर स्वच्छ ठेवण्यास मदत करण्याचं आवाहन केलं. तसेच एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी महास्वच्छता अभियान आणि वृक्ष लागवड राबवणे याप्रमाणे एकाच दिवशी एकाच वेळी एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या प्रमाणावर महास्वच्छता अभियान राबवावे. त्यानुसरून ज्या ठिकाणी कचरा जमा करून स्वच्छता केली त्या ठिकाणी फुलझाडे लावून सुशोभीकरण, सौंदर्यीकरण, रंगरंगोटी करून परिसर स्वच्छ करावा. त्यासोबतच एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी नदी किनारी रिकाम्या जागेवर डोंगरावर वृक्ष लागवड याबाबत विशेष मोहीम राबवावे म्हणून शासनाचा आदेश आहे. यावेळी गटविकास अधिकारी सुहास वाकचौरे, सहाय्यक गटविकास अधिकारी अक्षय भालेकर, जलजीवन मिशनचे अभियंता अमोल डावरे, ऋषी आगलावे, सुजाता ठोंबरे, कारभारी नेटके देवरे आदींची उपस्थिती होती. Ibrahim Shaikh, M C N news, Gangapur.
जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या आदेशाने पूर्ण जिल्ह्यात स्व स्वच्छता मोहीम राबवण्यात आहे येत आहे. गंगापूर येथील पंचायत समिती परिसरात गट विकास अधिकारी सुहास वाकचौरे व त्यांच्या सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांनी आज स्वच्छता मोहीम राबवली. आपण येथे बघू शकता का स्वतः गट विकास अधिकारी साहेब आहेत, कर्मचारी आहेत. आपण त्यांच्याशी गट विकास अधिकारी यांच्याशी बोलणार आहोत, नेमकं काय म्हणणं आहे ते. सर एक मिनिट, काय आज कसं नेमकं काय सी ओ साहेबाचा आदेश आहे का काय नेमकं स्वच्छता?
सी ओ साहेबांचे तर आदेश आहेच, तसेच आम्ही दर महिन्याला असे एक अभियान राबवून आपला कार्यालयाचा परिसर स्वच्छ ठेवणार आहोत. आज आम्ही सकाळी साडेनऊ वाजेपासून सर्व कर्मचारी यांच्या उपस्थितीत हा स्वच्छता मोहीम राबवत आहोत आणि आम्ही हा सगळा परिसर आज एक पुढच्या एक दोन तासात पूर्ण स सफाई करून स्वच्छ ठेवू. फक्त माझी कार्यालयात येणाऱ्या नागरिकांना विनंती आहे की त्यांनी पण कार्यालयात येताना कचरा करू नये आणि त्याच्यासाठी डस्टबिनची पण व्यवस्था आहे, प्रॉपर त्याच्यातच कचरा टाकावा आणि आम्हाला सहकार्य करावं.
हे होते गट विकास अधिकारी सुहास वाकचौरे.